सर, अथर्व फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थी व पालक प्रवासासाठी अपघात मुक्त रस्ता कार्यशाळा आयोजित केली होती, काय सांगाल त्याबद्दल?
अ, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या संकल्पनेनुसार ही कार्यशाळा या ठिकाणी आम्ही आयोजित केली. या रांजणगाव शेणपुंजी परिसरामध्ये चोवीस शाळा आहेत सगळ्या आणि सातवी ते दहावीचे विद्यार्थी जवळपास या ठिकाणी सात हजार विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. काय होतं, मुलांना आणि आई वडिलांना या बऱ्याच क- कायद्याच्या काही अ, कलमांची माहिती नसते आणि मग अठरा वर्ष खालील मुलं टू व्हीलर घेऊन जातात, त्यांच्या आई सुद्धा त्यांना चाव्या देतात आणि अपघात होतात, पालकावरती गुन्हे दाखल होतात. आणि या सगळ्या अवेअरनेसच्या बाबतीमध्ये या सगळ्या परिसरामध्ये वाढता अपघात पाहता ही कार्यशाळा एक जानेवारी ते तीस जानेवारी हा एक महिना या ठिकाणी शासनाच्या वतीनं, परिवहन अ, मंडळाच्या वतीनं राबवला जातो. त्यातला एक उपक्रम व्हावा आणि राज्यातला हा पहिला उपक्रम आहे की आम्ही इथं सात हजार विद्यार्थ्यांना एकत्र केलं आणि स्वतः जिल्हाधिकारी महोदय यांनी या विद्यार्थ्यांसोबत अ, हितगुज केले. स्वतः सीपी साहेब म्हणजे पोलीस आयुक्त महोदय, अ, महिला बाल कल्याणच्या अध्यक्षा असे सर्व I S I P S मंडळी या ठिकाणी बोलवले. विद्यार्थ्यांना पहिल्यांदा I S आणि I P S मंडळींशी स्वतः प्रश्न विचारता आले आणि त्यातनं बरेच प्रश्न सुद्धा गावचे या ठिकाणी मार्गी लागले. अशा प्रकारे हा एक नौ अनोखा उपक्रम आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायत आणि आमचा अथर्व फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं, त्याचप्रमाणे अ, या ठिकाणी आमचे मित्र किशोर अ, जे आहेत देशमुख त्यांचं साईनाथ क्रीडा व्यायाम शाळा आणि शिक्षण प्रसारक मंडळ असं कंबाईन हा उपक्रम या ठिकाणी केला आणि तो खूप प्रचंड यशस्वी झाला. धन्यवाद.
राज्यभरातला हा पहिलाच अ, उपक्रम आहे. असेच उपक्रम काही आणखी आपल्या खेडेपाडी राबवले जातील?
अशाच प्रकारचे उपक्रम आम्ही अथर्व फाउंडेशन आणि साईनाथ क्रीडा व्यायाम व शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं राज्यभरामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये तेथील सगळे जिल्हा प्रशासन सोबत घेऊन करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये या वयात जर अवेअरनेस आला तर पुढे तो चुकणार नाही. पालकांना आणि रिक्षा चालकांना किंवा स्कूल बस चालकांना सुद्धा अवेअरनेस यायला गरजेचं आहे. आपल्याकडे प्रचंड असे अपघात होत आहे. जवळपास हेल्मेटमुळे एका वर्षात तीस हजार लोक मरण पावले, ही मोठी गांभीर्याची बाब आहे. आज तुम्ही बघा पेपरला, आजच्या पेपरच्या न्यूज आहेत, जवळपास चाळीस लोक आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त अपघातामुळे एक्सपायर झालेत. मग या गोष्टीचं अवेअरनेस येणं कोरोनापेक्षा भयानक परिस्थिती आहे, फक्त ही दिसत नाही. म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा राज्य सरकारने घ्यावा आणि प्रत्येक जिल्ह्यात विद्यार्थी, पालक आणि चालकांमध्ये हा अवेअरनेस निर्माण व्हावा, असंच आमचं या संस्थेचं, आमच्या फाउंडेशनचं हा उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही हा कार्यक्रम सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
नागरिकांना काय आव्हान करशाल तुम्ही या माध्यमातून?
नागरिकांना असं आव्हान असेल की जे काही प्रशासनानं ट्रॅफिक रूल आहेत, पोलीस प्रशासनाचे रूल आहेत, ते पाळावेत, अन्यथा याचे वाईट परिणाम आपल्या कुटुंबाला भोगावे लागेल. आम्ही एक संकल्प या ठिकाणी केला की मला वाटतं की माझा एक मित्र आहे, तो मला त्याच्यामध्ये जीव आहे, तर त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला आपण हेल्मेट गिफ्ट करावं आणि तो हेल्मेट घालून त्याने प्रवास करावा, अशा प्रकारचा आम्ही संकल्प आज या ठिकाणी केला. आमच्या या ठिकाणी पाचशे मुलांचा, पाचशे युवकांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये सर्वांनी इथून पुढे एकमेकाच्या वाढदिवसाला हेल्मेट गिफ्ट करणार आहोत आणि एकमेकाचे प्राण वाचवण्यासाठी, म्हणजे वाढदिवस म्हणजे तुमच्या आयुष्य वाढावं अशी आपण त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मग हेल्मेट दिल्यानं नक्कीच ते आयुष्य वाचेल असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
म्हणजे तुम्हाला दरवर्षी वेगवेगळी संकल्पना, तुम्ही वेगवेगळे, मागच्या वर्षी हवाले सरांचं, या वर्षी ते संकल्पना कशी सुचतात तुम्हाला?
हा उपक्रम
काय ना, समाजामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतात, ज्या गोष्टी असतात, आम्ही रोज सकाळी घरी जनता दरबार घेतो आणि यामध्ये लोक येतात. मग वेगवेगळ्या समस्या, ज्या समस्या जास्तीच्या उद्भवतात त्यावरती आपण काय करू शकतो लोकांसाठी, समाजासाठी, सार्वजनिक विषयामध्ये काय करू शकतो. तर मग अशा वेळेस आम्ही गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यांशी भेटून हितगुज करून आणि एक कंबाईन उपक्रम घेतो, जेणेकरून आपल्याकडनं समाजामध्ये चांगला मेसेज जावा, समाजामध्ये जे काही उपक्रम आपण घेणार आहेत त्याच्यामुळे त्या पालकांचा असेल, विद्यार्थ्यांचा असेल, आयुष्यात बदल व्हावा आणि कुठेतरी होणारी दुखापत टाळावी या उद्देशाने असे उपक्रम, अनोखे उपक्रम आम्ही कायमस्वरूपी घेत असतो.
हा उपक्रम राज्यभरात राबवावा यासाठी शासन स्तरावर काही प्रयत्न केले जातील?
आम्ही मुख्यमंत्री महोदयापासून तर जो ट्रॅफिकचं एक स्पेशल डिपार्टमेंट असतं, या सगळ्या डिपार्टमेंटला राज्य लेवलला आम्ही या ठिकाणी निवेदनं देऊन आमच्या फाउंडेशनच्या वतीनं आवर्जून आम्ही सांगणार आहे की असे उपक्रम घ्यावे जेणेकरून पालक, विद्यार्थी, चालक, स्कूल बस ड्रायव्हर विशेषतः यांच्यामध्ये अवेअरनेस येईल आणि राज्य सरकारनं स्वतःच्या खात्याकडनं, परिवहन खात्याकडनं हे उपक्रम घ्यावेत, ट्रॅफिकच्या खात्याकडनं हे उपक्रम घ्यावेत आणि राज्यभरामध्ये यासाठीचा खर्च आज जवळपास इथं आम्हाला संस्थेच्या माध्यमातून खर्च करावा लागला, परंतु असा खर्च हा प्रत्येक शासनानं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात करून हा अवेअरनेस निर्माण करावा यासाठी आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून, आमदार प्रशांत बंब साहेबांच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत.
अल्पवयीन मुलांना जे पालक वाहने चालवायला देतात त्यांना काय आवाहन करणार?
मुळात आता नवीन कायदा जो आलेला आहे, या कायद्यामध्ये त्याचं प्रोव्हिजन आहे की जो पालक अल्पवयीन मुलांना वाहनची चावी देईल किंवा चालवायला देईल, अपघात झाल्यास त्या पालकावरती गुन्हा दाखल होईल आणि त्यामध्ये खूप चांगली सजा आहे, दंड आहे. म्हणून पालकांना विनंती असेल की आपण अठरा वर्षाखालील मुलांना आणि विशेषतः त्यांना ट्रेनिंग आणि लायसन्स मिळाल्याशिवाय आपण कोणीही वाहन हातामध्ये देऊ नये. आपण लाडात प्रेमात आपण छोट्या छोट्या गोष्टी वाहनं आपण त्यांना खेळायला देतो, परंतु ही मोठी वाहनं आहेत, आपल्या मुलाचा जीव जाऊ शकतो किंवा एखाद्या समोरच्या मुलाचा जीव जाऊ शकतो, हे आपण पालकांनी पाल्यांना समजून सांगावं आणि यामध्ये अवेअरनेस निर्माण करावं.
आपलं नाव सांगा.
<clears throat> मी दीपक हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर.
धन्यवाद.
रेडी.
सर, मी किशोर देशमुख, आमदार प्रशांत बंब साहेबांचा स्वीय सहाय्यक म्हणून मी त्यांचं काम पाहतो गेली वीस वर्षापासून. मी साहेबांच्या सोबत असताना साहेबांचे अनेक सामाजिक उपक्रम पाहता हा राज्यातनी प्रयोग व्हावा म्हणून आम्ही दीपक बडे साहेबांच्या माध्यमातून ही चर्चा केली आणि शाळांना भेटी दिली, तेव्हा नक्कीच कळलं की खऱ्या शा या गर शाळा या मार्गदर्शनाची गरज शाळांना, विद्यार्थ्यांना आहे. हा उपक्रम नक्कीच प- परिवहन विभाग घेतो, पण ते एका छोट्याशा काय शाळामध्ये, ते एका एका शाळामध्ये घेऊन करतो, पण एवढ्या मोठ्या प- प्रमाणात जर घेतलं गेलं तर नक्कीच आता समाज आणि अधिकारी लोक आणि तुम्ही आम्ही सर्व यंत्रणा याची द- दखल घेतो. त्याचाच आम्ही हा एक प्रयोग म्हणून इथं राज्यातला पहिला प्रयोग म्हणावा लागेल. कलेक्टर साहेबांनी सुद्धा मान्य केलं की हा एवढ्या मोठ्या संख्येनं विद्यार्थी इथं येणं आणि ह्या तुम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रम केला, त्याचं सुद्धा या कार्यक्रमात त्यांनी कौतुक केलं. आमचाही असाच निरोप आहे, असा सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम एकाच ठिकाणी न राहता आम्ही याच्यानंतर आम्ही गंगापूरचा मोठा कार्यक्रम होईल, खुलताबादचा होईल, त्याच्यानंतरचा हा कार्यक्रम मोठ्या मोठ्या ठिकाणी जाईल. याचे निरूपण मला अनेक ठिकाणावरून आहेत, पण आम्ही हे ठरवलं की पहिला हा कार्यक्रम कसा होतो, यशस्वी होतो, याच्यात काय अडचणी राहतात, त्याच्यातून दुसऱ्या कार्यक्रमामध्ये काय आपल्याला सहभाग घेता येईल, काय वाढवता येईल. दीपक भाऊ आणि आम्ही या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं हा राज्यामध्ये कसा प्रसिद्ध करता येईल, अपघातापासून आपण कसे लो- अनेकांचे प्राण वाचवता येईल. एक अपघातामधून एक व्यक्ती जर गेला तर त्याचे अनेक नाते संबंध तुटतात आणि त्या कुटुंबावर काय शोककळा निर्माण होते ही सर्वांना सुरसुरीत गोष्ट आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की अशा कार्यक्रमात सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे, सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी आहे ही. म्हणजे आम्ही जर हा कार्यक्रम लोकांसाठी नाही तर हा असा समजू की आम्ही हा आमचा कार्यक्रम वैयक्तिकसाठी जर टाकला की याच्यातून आम्ही तरी काही धडे घेणार आहोत. म्हणून आम्ही एक नवीन उपक्रम केला की आज अधि आ- आलेल्या पाहुणे मंडळांना ब- बुके न देता आम्ही त्यांचा सत्कार केला, ते त्यांना एक हेल्मेट देऊन केला आणि त्यांच्याकडे हेल्मेट आम्ही आमच्या कार्यकर्ता जे आमच्या अहोरात्र मदत करतात, सामाजिक क्षेत्रात उ- प्रवास करतात, त्यांच्याकडलं हेल्मेट त्यांच्याच त्यांना गिफ्ट देण्याचा आम्ही आज नवीन एक उपक्रम केला. असाच उपक्रम शासनानं किंवा प्रत्येक.
चला हो ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.